Hello, welcome to Pihu ki Duniya YouTube channel. आज आमची मॉर्निंग ही पिल्लूच्या पप्पांच्या व्हिडिओ कॉलनी झालेली, कारण की पिल्लूचे पप्पा कालही आले नव्हते. आज संडे असल्यामुळे सर्व आरामाचा दिवस होता. सर्व आरामात माझी कामं चाललेली. पिल्लू इथे तिच्या पप्पांशीच बोलत बसलेली. त्यांच्याशी बोलून मग मी फोन ठेवला आणि मी कामाला लागले. माझी नेहमीची कामं होती. आज जास्तच कामं होती, कारण की घर साफ करायचं होतं. मी इथे आमचा बेड साफ करत होती. तर जे प्लास्टिक आम्ही लावतो ते जाड असल्यामुळे ते ॲडजस्ट करायला खूप टाईम जातो. पिल्लूचे आजोबा आले आणि ते तिला बोलत होते की मम्मीला हेल्प कर ना, तू नेहमी करतेस तशी. तर ती हेल्प करायचं सोडून ती तिची केसेस विंचरत होती. तिची छोटीशी फणी आहे, त्याने ती केसं विंचरत होती आणि हेल्पच्या नावाने फक्त एवढंच काम करत होती ती. नंतर तिने खूप मोठी हेल्प केली की सर्व <laughs> हगीज तिने कपाटातून काढून माझ्याकडे दिले सर्व, आणि जे नव्हते काढतायत त्यासाठी ती जोरजोरात रडत होती. सो मग ती गाडीवर उभी राहून इथे तिथे फिरत होती. ही खरंच छोटा भीम आहे. आज दुपारून पिल्लूचे आई बाबा आलेले आणि माऊ आलेली तिची. त्यांनी तिच्यासाठी येताना खूप सारा खाऊ, खूप सारी खेळणी आणलेली, ते तिला देत होते. लास्ट टाईमच येणार होते ते माझ्या बड्डेच्या वेळी, पण त्यांना येता नाही आलं, म्हणून ते आत्ता आलेले भेटायला पिल्लूला. गेल्या तीन महिन्यापासून त्यांनी काही पिल्लूला पाहिलं नव्हतं. आता एवढ्या तीन महिन्यानंतर ते आलेले, तर पिल्लू त्यांना घाबरत होती, खरं तर जात नव्हती त्यांच्याकडे. नंतर जसं तिच्या माऊने तिला बाहेर फिरवून बिरवून आणलं, तशी मग ती त्यांच्या तिच्याकडे जायला लागली, तिच्याकडे खेळायला लागली. आता जसं तिला समजायला लागलं तसं जर कोण तिला बाहेर घेऊन जात असेल तरच ती त्यांच्यासोबत खेळते, त्यांच्यासोबत हसते, नाही तर ती त्यांच्याकडे जातच नाही. इथे मी तिला बांगडी जशी फिरवतात तसं ते झाकण तिला गोल गोल फिरवून दाखवत होती आणि ती पण ट्राय करत होती, पण तिला होत नव्हतं. हा बाबू तिला खरंच खूप आवडलेला, त्याच्यासोबत ती खूप खेळते आता. त्याला बाळ बाळ करून ती आवाज देते. हा जॉय आहे आणि हा रॅबी आहे, हेही तिला खूप आवडलेत. मी तिला दाखवत होती कसं खेळायचं.
जो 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 जो.
जो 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 बापू बाबू जो जो तू झोपव बाबूला.
इथे मी तिला बाळाला कसं झोपवायचं ते दाखवत होती. मग तीही तसंच करत होती जसं मी सांगत होती तसं. मला हिचा हा सीन बघून खरंच खूप हसायला येतं की हिच्या स्वतःच्या तोंडात दुधाची बॉटल आहे आणि ही छोट्या बाळाला झोपवते.
रॅबी हा झोपवते रॅबीला.
तिच्याकडे आता एवढी खेळणी झाली आहेत ना की तिला असं झालं आहे की ह्याच्यासोबत खेळू का त्याच्यासोबत खेळू, त्याच्यासोबत खेळू का त्याच्यासोबत खेळू. म्हणून ती ह्याच्याकडे दोन थोडा वेळ खेळते, त्याकडे खेळते. हा पांडाही मम्मी पप्पांनी आणलेला, ती त्याच्यासोबतही खेळत होती. हा जॉय, हा बाबू, हे तिला खरंच खूप आवडले आहेत खेळणी. त्याच्यासोबत ती मस्त एन्जॉय करते, मस्त तिचा टाईम चालला आहे आता.
ऐ बाबूवर चढली सेडी. <laughs> बाबूच्या मांडीवर बसतेस. <laughs>
चला बाय, आतासाठी एवढंच. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पिल्लूच्या नवीन नवीन खोड्या तुमच्यासमोर येत राहतील.